संस्कार, परंपरा आणि अक्षय तृतीयेचे दिव्य विधी, श्री विष्णू, लक्ष्मी, दान आणि पितृस्मरणाचा महिमा. मित्रांनो, जेव्हा धर्म, श्रद्धा आणि परंपरा यांचा मिलाफ एखाद्या दिवसात एकत्र येतो, तेव्हा तो दिवस सामान्य राहत नाही, तो अक्षय बनतो. अक्षय तृतीया म्हणजे धार्मिक विधी, श्रद्धेच्या परंपरा आणि कर्मयोगाच्या प्रकाशात न्हालेला एक जागृत क्षण. या दिवशी सकाळीच सर्वत्र एक पवित्र शांतता असते, कारण भक्तगण आपल्या घरात श्री विष्णू आणि लक्ष्मी देवीची विशेष पूजा करतात. श्री विष्णू सृष्टीचा पालनकर्ता आणि लक्ष्मी ऐश्वर्याची देवी. या दिवशी या दोघांची एकत्र पूजा केल्याने घरात शांती, समृद्धी आणि अखंड कल्याण नांदतं. केवळ भावाने वाहिलेलं एक कमफूल सुद्धा लक्ष्मीच्या कृपेला ओढून घेतं, कारण भाव असतो शुद्ध आणि कर्म असतं सात्विक. अक्षय तृतीयेच्या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अन्न, वस्त्र, धन, सुवर्ण, गायी यांचं दान केल्यास त्या पुण्याचं फळ अक्षय राहतं, कधीच संपत नाही. या दिवशी जर एखाद्या गरजूला अन्न दिलं तर ते फक्त पोट नाही भरत, ते भरतं आपल्या आयुष्यातलं कर्माचं खाती. म्हणूनच म्हणतात, दान हेच खरी संपत्ती आहे. हे दान केवळ समृद्धीचं साधन नाही, ते आहे आत्म्याच्या उन्नतीचा मार्ग. पुढे या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ किंवा लक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने मन शुद्ध होतं आणि अंतर्मनात भक्तीचा सागर उसळतो. हे श्लोक केवळ शब्द नाही, ते आहेत देवतांशी संवादाचे द्वार. ज्याला केवळ ऐकतानाच अंगावर शहारे येतात, तो नाद, तो शब्दांचा आत्मा, तोच तर आहे अक्षय तृतीयेचा खरा स्पंदन. याच दिवशी एक अत्यंत भावनिक विधीही केला जातो, पितृतर्पण. आपले पूर्वज, ज्यांनी आपल्याला जगायला मार्ग दिला, त्यांचं स्मरण करून त्यांना पाणी आणि तर्पण अर्पण केलं जातं. हा विधी म्हणजे कृतज्ञतेचा सर्वोच्च भाव. जेव्हा एखादी थेंबभर जलधारा पिंडावर अर्पण केली जाते, तेव्हा त्या थेंबात संपूर्ण जीवनाचं ऋण मिटवण्याचं सामर्थ्य असतं. अखेर एक अत्यंत लोकप्रिय आणि श्रद्धेचा भाग, सोने, चांदी आणि जमीन जागेची खरेदी. असं मानलं जातं की या दिवशी केलेली कोणतीही खरेदी, ती कितीही लहान असो, ती अक्षय फलदायी ठरते. कारण ही खरेदी केवळ भौतिक नाही, ती असते भावनेची, भविष्याच्या विश्वासाची आणि घराच्या उन्नतीची ओळख.
म्हणूनच मित्रांनो, अक्षय तृतीया म्हणजे एक दिवस नव्हे, तो आहे एक पूर्ण आध्यात्मिक अनुभव. श्रद्धेचं तेज, दानाचं पुण्य, मंत्रांचा नाद आणि पितृऋणाची आठवण, हे सगळं आपल्याला उन्नतीच्या, समृद्धीच्या आणि आत्मिक आनंदाच्या दिशेने नेतं. हा दिवस तुम्हाला केवळ श्रीमंती न देवो, तर संपूर्ण आयुष्यच समृद्ध, शांत आणि अक्षय बनवो, हीच प्रार्थना.